पुण्यातील खराडी येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये केवळ नऊ वर्षांच्या मुलीवर यशस्वी किडनी प्रत्यारोपण करण्यात आलं. विशेष म्हणजे ही किडनी देणारी कोणतर दाता नव्हे, तर तिची एकोणसत्तर वर्षीय आजी होती. नातीचं संकट पाहून आजीनं निस्वार्थपणे किडनी दान करण्याचा निर्णय घेतला, ज्यातून पिढ्यानपिढ्यातील प्रेमाची ताकद स्पष्ट दिसते.
मी डॉक्टर मनीष कुमार शांताराम माळी, कन्सल्टंट नेफ्रॉलॉजिस्ट, मणिपाल हॉस्पिटल, खराडी, पुणे. आज आपण अ, इथं आलेलो आहेत तर अस्मी किशोर आरडे आणि विमल आरडे. तर अस्मी आरडेचं आपण तिला लहानपणापासूनच अ, किडनीचा जो आजार होता त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट रेसिपियंट आहे ती. तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकता की ती किती हेल्दी आहे. आणि तिची आजी अ, विमल आरडे यांनी तिला आपण स्वखुशीने किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे. आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत, दोघी एकदम आनंदी आहेत. अ, अशातच आपण अस्मीचा दहावा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला. तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की वय किती असू दे, किडनीचा किती मोठा गंभीर आजार असू दे, जर फॅमिली खंबीर असेल, भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्या ऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला तर आपल्याला जे आपलं आयुष्य अ, जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्ववत करता येतं. अस्मी आज शिकून पुढे डॉक्टर बनायची स्वप्न बघतीय, तर तिच्या भविष्याला आमच्याकडून शुभेच्छा.
तर आजींचा जे आपला ऑपरेशन होता हे थोडासा आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती, कारण की नॉर्मली आपला मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये, डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमधून बाहेर पाठवता येते, घरी परत पाठवता येते, जेव्हा जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल ते आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं असतं. तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची ते आपण लॅप्रोस्कोपीने केली. लॅप्रोस्कोपीमध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडंसं सब ऑप्टिमल पोझिशनिंग होती, म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या पोझिशनमध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना देत नव्ह येत नव्हती आणि त्यांचं स्टे स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती, पण luckily we were able to manage. Laparoscopically आपल्याला करायला जमलं आणि आजींचा पण will power एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते मला आताच पाठवून द्या. तर म्हणजे she was also very keen की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं आणि म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली.
मुलीच्या दोन्ही किडन्या आकुंचन पावल्यानं प्रत्यारोपण अत्यंत तातडीचं होतं. प्रौढ व्यक्तीची किडनी एका लहानग्या पोटात बसवणं अत्यंत गुंतागुंतीचं असतं. तरीही मणिपाल हॉस्पिटलच्या तज्ज्ञ टीमनं ही शस्त्रक्रिया अचूक नियोजनासह पूर्ण केली.
मला मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
मम्मीने काय सांगितलं? नक्की काय सांगितलं मम्मीने तुला?
काय शब्द सांगितले?
मम्मी बोलली की तुझी किडनीची साईज वाढली नाही आहे, तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल. मी पहिले घाबरली, पण मी ओके बोलली. बरं व्हायचं होतं, मला अभ्यास करायचा होता.
सो काय बनायचं तुला मोठेपणी?
डॉक्टर.
अ, मी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम कामाला आहे अ, चाकणमध्ये. तर ज्या टायमाला मला समजलं, म्हणजे एप्रिलमध्ये आम्हाला समजलं की अस्मी आजारी पडल्यामुळे आम्ही ॲडमिट केलं आणि त्यानंतर आम्हाला ॲडमिट केल्यानंतर कळालं की डॉक्टरांनी सांगितलं की तिला किडनीचा असा असा त्रास आहे. सुरुवातीला जेव्हा आम्हाला समजलं तर अक्षरशः म्हणजे अ, हा आम्हाला म्हणजे अ, कधी आपण ह्या फील्डमध्ये नसल्यामुळे हा आजार काय आहे ते आम्हाला समजलं नाही, डायलिसिस काय असतं वगैरे काय असतं. मग ते जेव्हा समजलं की असं असं आहे, असं असं करायला लागणार आहे, तुम्हाला किडनी ट्रान्सप्लांट करायला लागणार आहे, त्या टायमाला म्हणजे मी पण अक्षरशः शॉक झालो सुरुवातीला. आणि नंतर मग फायनान्शियल विषय झाला तर नंतर मग सर आपलं आमच्या कंपनीमधून आम्हाला मेडिक्लेम मेडिक्लेम होता. मेडिक्लेम त्याच्यामधून काय तो पण एवढा क- अ, सगळा एवढा कव्हर नव्हता झाला होता. मग माझे अ, मित्र असतील, माझ्या फॅमिली असतील, त्यांनी थोडी थोडी मला मदत केली. हॉस्पिटलनं पण चांगला सपोर्ट केला की अ, तुम्हाला थोडंफार आम्ही डिस्काउंट पण देऊ आणि तुमचा तुम्ही करून टाका. पण सरांनी, सगळ्या डॉक्टर लोकांनी पण चांगलं एकदम टीम्स, खूप चांगले टीम भेटले आम्हाला. त्यातनं आम्ही सक्सेस झालो. यातनंच म्हणजे खूप अ, म्हणजे अभिमान वाटतो आम्हाला.
डोनर हे वयाने जास्त आहेत आणि पेशंट, ज्याला आम्ही रिसिपेंट म्हणतो, तो वयाने फार कमी आहे. रिसिपेंटबद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे. मग त्याला दोनच पर्याय आहे एकंदरीत, एक तर डायलिसिस करणे, ते लहान मुलांमध्ये ते पण चॅलेंजिंग आहे, आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट. मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर, तो तो आपल्याकडे होता. पण सर्जिकली हे किडनी मोठ्या अ, व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे, अ, जवळपास अकरा सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची, आणि ती एका अ, नऊ वर्षाच्या जवळपास चौदा पंधरा किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायची आहे. हे सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे. बरेचदा असं होतं की तिथं जे आपण ज्या इन्सिजननी किडनी आत टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही. पण हे सगळं चॅलेंजेस आणि तिथले जे वेसल्स असतात, म्हणजे ज्या मेन नसा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्ट करून येणार आहे, त्या नसा फार छोट्या असतात. त्या तिच्या वयानुसार, तिच्या वेटनुसार, किडनीनुसार असतात. तिथेही मोठी किडनी लावताना सर्जिकल चॅलेंज असतात. तर ते तो जो हेडेक होता तो आमचा हेडेक होता, पण सर्जिकली ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि किडनी आश्मीच्या शरीराला ॲक्सेप्ट पण झाली आहे.
प्रत्यारोपणानंतर मुलीची किडनी कार्यक्षमता वेगानं सुधारत आहे, तर आजीही पूर्णपणे सुरक्षित आहे. या संपूर्ण प्रकरणातून एकच संदेश स्पष्ट दिसतो: वय नाही, प्रेम आणि वैद्यकीय तज्ज्ञता दोन्ही मिळूनच जीवन वाचवत असतात.